Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी I C यूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण I C U सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन आय सी स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
राज्यात मागील काही दिवसात शिवसेनेत जोरदार इन्कमिंग होताना दिसून येत आहे. शिवसेना युवा सेनेतही अनेकांचा प्रवेश होत असल्याचे चित्र आहे. आज पंढरपुरातही शिवसेना प्रणित युवा सेनेत तरुणांनी प्रवेश केलाय. आज पंढरपुरातील नवीन कुंभार गल्ली येथे आयोजित पदाधिकारी निवडीचे पत्र प्रदान करण्यात आले. यावेळी युवा सेनेचे पश्चिम महाराष्ट्र सचिव ऋतुराज क्षीरसागर यांच्या आदेशाने आणि युवा सेना उपजिल्हा प्रमुख साईनाथ बडवे यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवसेना शहर प्रमुख विश्वजित तथा मुन्ना भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत युवासेना पदाधिकाऱ्यांना निवडीचे पत्र प्रदान करण्यात आले. शहर संघटक सनी असंगे, शहर उपप्रमुख आकाश सगर, शहर उपप्रमुख महबूब नदाफ, शहर उपप्रमुख गणेश चव्हाण, शहर उपप्रमुख आनंद शिंदे यांना निवडीचे पत्र प्रदान करण्यात आले. यावेळी युवासेनेचे उपजिल्हाप्रमुख साईनाथ बडवे यांनी युवासेनेचे उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले.
जय महाराष्ट्र. वंदनीय हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे दिघेसाहेब आणि महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री श्री एकनाथभाई शिंदे, संसदरत्न खासदार युवा श्री श्रीकांतदादा शिंदे, महाराष्ट्र राज्य युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेजी सरनाईक, महाराष्ट्र राज्य सचिव किरणजी साई, आपले पश्चिम महाराष्ट्र सचिव श्री ऋतुराजदादा क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली आज पंढरपूर येथील युवकांनी युवा सेनेमध्ये प्रवेश केला आणि त्यांची पदनियुक्ती झाली. या पदनियुक्ती करत असताना महाराष्ट्रामध्ये युवा सेना शिवसेनेचं काम जोराने वाढावं ह्याच्यासाठी यांनी प्रयत्न करतील आणि इथल्या पु- इथून पुढच्या प्रत्येक काळात गोरगरिबाला लागणाऱ्या मदती हे उभा राहतील ही अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना निवडी झाल्या ह्याच्याबद्दल युवा सेना शिवसेना पंढरपूर शहर तालुका यांच्या वतीने शुभेच्छा देतो. या निवडी करत असताना पंढरपूर शहर शिवसेना शहर प्रमुख विश्वजित मुन्ना भोसले हे उपस्थित होते व अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्तेही उपस्थित होते.
आणि यांच्या पुढच्या का कार्यकाळासाठी यांना शुभेच्छा देतो.
लोकसभेच्या पार्श्वभूमीवर या निवडणूक होत आहेत. आगामी लोकसभेसंदर्भात काय भूमिका असणार आहे शिवसेनेची?
महायुतीची लोकसभा निवडणुकीमध्ये महत्त्वाची भूमिका ही शिवसेना आणि युवा सेनेची असणार आहे. महाराष्ट्रातील युवकांना प्रत्येक गोष्टीमध्ये सहभागी केल्याशिवाय कुठल्याही गोष्टी किंवा निवडणुका होऊ शकत नाही आणि ह्या निवडणुकीत जेवढ्या जोमाने काम करता येईल तेवढ्या जोमाने काम करून शिंदे साहेबांचे आणि मोदी साहेबांचे आम्ही हात बळकट करण्याचा प्रयत्न.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.